आपण जेव्हाही नामस्मरण किंवा मंत्रजाप करतो तेव्हा आपल्या हातात एक जपमाळ असते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की या माळेत नक्की 108 मनीच का असतात? 107 का नाहीत किंवा 110 का नाहीत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यामागचे रंजक आणि शास्त्रीय कारण जाणून घेणार आहोत. आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी खगोलशास्त्राचा सखोल अभ्यास केला होता. विज्ञानानुसार सूर्य आणि पृथ्वी यांच्यातील अंतर हे सूर्याच्या व्यासाच्या 108 पट आहे. तसेच चंद्र आणि पृथ्वी यांच्यातील अंतरसुद्धा चंद्राच्या व्यासाच्या साधारण 108 पट आहे. इतकंच नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार एकूण 12 राशी आणि 9 ग्रह आहेत. जेव्हा आपण 12 आणि 9 यांचा गुणाकार करतो तेव्हा उत्तर येते 108. म्हणूनच 108 हा आकडा संपूर्ण विश्वाचे प्रतिनिधित्व करतो असं मानलं जातं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्या शरीरात 72,000 नाड्या आहेत. त्यातील 108 मुख्य नाड्या हृदयाच्या ठिकाणी एकत्र येतात, ज्याला हृदयचक्र म्हणतात. त्यानुसार मानवी शरीरात 108 मर्मस्थानं असतात, जिथे जिथे चेतना आणि शरीर एकत्र येतात. म्हणूनच जेव्हा आपण 108 वेळा मंत्रोच्चार करतो तेव्हा आपण आपल्या संपूर्ण अस्तित्वाला त्या ऊर्जेशी जोडतो. गणितातही 108ला अत्यंत पवित्र मानलं जातं. 108 ही एक हर्षद संख्या आहे. याचा अर्थ आनंद देणारी. यातील अंकांची बेरीज 1 + 0 + 8 केली तर ती 9 येते, जो पूर्णत्वाचा अंक मानला जातो. जपमाळेतील 109वा मणी, ज्याला आपण सुमेरू म्हणतो, तो आपण ओलांडत नाही. तो कृतज्ञता आणि गुरुस्थानी मानला जातो. तर मित्रांनो, 108 मणी हे केवळ मोजण्याचे साधन नसून तो आपल्याला निसर्ग, खगोलशास्त्र आणि स्वतःच्या शरीराशी जोडण्याचे एक माध्यम आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही जपमाळ कराल तेव्हा 108 मणीमागची ही शक्ती नक्की आठवा.